आता लाखोंना गंडा घालणाऱ्या कांदिवलीतल्या टोरेस कंपनीच्या निमित्तानं अधिकचा तपशील. टोरेस कंपनीच्या पोईसर या कांदिवली परिसरातल्या कार्यालयावर छापा टाकण्यात आलाय. टोरेस कंपनीनं अनेकांकडून भरपूर मोबदल्याच्या बदल्यात मुदत ठेवी स्वीकारल्या आणि अचानक एक दिवशी ही टोरेस कंपनी मुदत ठेवी घेत पसार झाली. यामुळे जवळपास 25,000 लोकांपेक्षा अधिक गुंतवणूकदारांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. नुकसानीचा आकडा 1,000 कोटींपेक्षा अधिक असू शकतो असंही तपासी यंत्रणांना वाटतंय. या निमित्तानं टोरेस कंपनीच्या कांदिवली या मुंबईतल्या पश्चिम उपनगरातल्या पोईसर भागात असलेल्या कार्यालयावर पोलिसांनी छापेमारी केली आहे. चेतन किरदत्त या निमित्तानं आमचे प्रतिनिधी जोडले गेले आहेत. चेतन, माझा आवाज येतोय? तर चेतन किरदत्त यांनी या निमित्तानं गुंतवणूकदारांशी केलेली चर्चा आपण ऐकणार आहोत.
गुंतवणूक केलेल्या एक महिला आपल्यासोबत आहेत, ज्यांनी घरकाम करतात त्या खरं तर, आणि 50,000 रुपयाची गुंतवणूक जी आहे ती याच कार्यालयामध्ये त्यांनी केलेली आहे. नेमकं त्यांच्यासोबत काय झालेलं आहे आणि आता नेमकी काय परिस्थिती आहे ती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. क्या बताएंगे, आपने यहाँ पे पैसा लगाया, क्या काम करते हो, आपका नाम?
यहाँ पे मैं घर का काम करते, मेरा नाम भगवती, घर का काम करते हैं।
भगवती नाम, घर में काम करते हो.
हाँ, और बहुत तकलीफ में हम लोग है। हम लोग तकलीफ में ये आया करके कोई भी डालेगा, ऐसा बोलेगा तो 1100 रुपया हफ्ता में आएगा रहेगा तो कोई भी डालते। वो नया दुकान खोला टोरस करके, हम लोग का इतना मालूम नहीं है। फिर अंदर वो एक औरत मीटिंग में वो क्या बताते, एक छोड़ेगा तो एक का पैसा मिलेगा, एक का छोड़ेगा तो एक का ऐसा पैसा मिलेगा। एक अंगूठी सबको दिया, ऐसा ऐसा दे के सब लोग को ऐसा अंगूठी लेने के लिए आए। ये देखो, ये अंगूठी दिया, ये देखो, ये अंगूठी दिया। मैं 10,000 डाला, फिर मेरा बेटा 20,000 डाला और दूसरा बेटी डाला, सब लोग डाला रहेगा तो 50 रुपया टोटल, 50,000, हाँ 50,000 डाला।
कितना डाला? 50,000. 29 डिसेंबरला खरं तर हे कार्यालय उद्घाटन करण्यात आलं होतं आणि यांनी सांगितल्याप्रमाणे याचे जे एजंट्स आहेत ते गल्लीबोळात जाऊन लोकांना सांगत होते की 1100 रुपये गुंतवल्यावर इतका फायदा होईल, इतका फायदा होईल, अशा गोष्टी देण्यात येईल. अशा पद्धतीनं खरं तर यांना जे आहे ते आमिष दाखवलं गेलं आणि या टोरसच्या कार्यालयामध्ये पैसे गुंतवण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेशसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.